अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपलेल्या सिडकोच्या सोडतीसाठी अनामत रकमेपासून कागदपत्रांची जुळवाजुळव करण्याची तयारी सुद्धा नागरिकांनी आता सुरू केली आहे. जाणून घेऊयात सिडकोच्या चाळीस हजार घरांसाठी होणाऱ्या या सोडतीविषयी आजच्या व्हिडिओतून. नमस्कार, mahamtb मध्ये आपलं स्वागत. मी गायत्री श्रीगोंदेकर आणि कॅमेरावर आहेत आलेख चाळके. नवी मुंबई ते मुंबई दरम्यानचा प्रवास काही मिनिटांवर आणणारा अटल सेतू, नव्यानं उभारण्यात येत असलेलं नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ, बेलापूर खारघर या भागात उभारण्यात आलेल्या बिझनेस हब यासह नवी मुंबईचा झालेला विकास पाहता इथे घर घेणाऱ्यांच्या संख्येत देखील वाढ होत असल्याचं चित्र आहे. हे पाहता आता नवी मुंबईमध्ये घर घेणंही सर्वसामान्यांच्या आवाक्याबाहेर जात आहे. आज नवी मुंबईतील घरांच्या किमतीही करोडोंच्या घरात आहेत. अशा वेळी मुंबईत ज्याप्रमाणे म्हाडाची घरं सर्वसामान्यांना परवडणारी ठरतात, त्याचप्रमाणे नवी मुंबईत सिडकोच्या माध्यमातून उभारण्यात येणारी घरं ही सर्वसामान्य नागरिकांचं स्वतःच्या हक्काचं घराचं स्वप्न पूर्ण करण्यात महत्त्वाची भूमिका बजावतात. लवकरच म्हणजे येत्या दसऱ्याच्या मुहूर्तावर सिडकोची सोडत जाहीर करण्यात येणार आहे. तब्बल चाळीस हजार घरांसाठी ही सोडत काढण्यात येणार आहे. या सोडतीत नेमक्या कोणत्या भागातील सदनिकांचा समावेश असेल आजच्या व्हिडिओतून पाहूयात. एकीकडे म्हाडा मुंबई मंडळाच्या सोडतीमध्ये अर्ज दाखल करण्याची मुदत संपलेली असताना सिडकोच्या आगामी सोडतीची चर्चा सुरू झाली आहे. बहुप्रतीक्षित अशा नवी मुंबईत मोक्याच्या ठिकाणी असणाऱ्या घरांसाठीची सोडत दसऱ्याच्या मुहूर्तावर निघणार आहे. तब्बल चाळीस हजार घरांसाठी ही सोडत निघणार असून यामध्ये वाशी, सानपाडा, जुईनगर, नेरूळ आणि खांदेश्वर येथे बांधण्यात येत असलेल्या घरांसाठी ही सोडत काढण्यात येणार आहे. नवी मुंबईत अगदी मोक्याच्या ठिकाणी म्हणजेच रेल्वे स्थानकापाशी चाळीस हजार घरांची सोडत होणार असून कोणत्या मजल्यावर घर हवं याची मुभा देखील या सोडतीमध्ये देण्यात येणार आहे. रेल्वे स्थानकानजीक असणाऱ्या घरांसोबतच उद्यानं, बाजार, रुग्णालय आणि इतर देखील सुविधा हाकेच्या अंतरावर असल्यामुळे या सोडतीची सर्वांनाच प्रतीक्षा आहे. आता या सोडतीत सहभागाचे निकष, उत्पन्नाच्या मर्यादा आणि आरक्षणे नेमकी कशी असतील याकडे सर्वांचं लक्ष लागले. सध्या cidco नवी मुंबईत सदुसष्ट हजार घरांचं बांधकाम करत आहे. यातील चाळीस हजार घरं ही पूर्ण झाली आहेत, त्यामुळे ही लॉटरी काढली जाणार आहे. यामध्ये पंतप्रधान आवास योजनेतील घरांचा देखील समावेश असेल, त्यामुळे ही घरं नागरिकांना परवडणाऱ्या किमतीत उपलब्ध होणार आहे. या घरांच्या उभारणीसोबतच सिडकोनं नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाचं काम देखील प्रगतीपथावर आणलं आहे. एक रनवे पूर्ण झाला असून दुसऱ्या रनवेचं काम देखील आता सुरू आहे. त्यामुळे आता म्हाडा मुंबई मंडळाच्या सोडतीसोबतच हक्काच्या घराचं स्वप्न पाहणाऱ्यांचे लक्ष सिडकोच्या नवी मुंबईतील सोडतीकडे लागलं आहे. हा संपूर्ण विषय तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. महा एम टी बीच्या Facebook पेजला लाईक करा, आमचं Youtube channel आहे ते देखील सबस्क्राईब करा आणि अशाच अन्य घडामोडींसाठी W W W dot maha M T B dot com या आमच्या संकेतस्थळाला नक्की भेट द्या. तुर्तास धन्यवाद.